मकर संक्रांतीच्या निमित्ताने खास महिलांसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या सौ वैशालीताई सूर्यवंशी यांचेतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी सिने अभिनेते क्रांतीनाना मडगावकर व बालगायिका व TV star Sahyadri Madgaonkar यांच्या प्रमुख उपस्थितीत हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला आहे. तरी Pachora भडगाव तालुक्यातील सर्व महिला भगिनींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन सौ वैशालीताई सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत केले आहे.
साठी महत्त्वाचा सण म्हणजे हळदी कुंकू, सौभाग्याचं लेणं असतं. म्हणून येत्या 1 फेब्रुवारीला Pachora येथे आणि 2 फेब्रुवारीला भडगाव येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध सिने अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर हे येणार आहेत. त्यांच्यासोबत त्यांची छोटीशी मुलगी आहे, जी गायिका पण आहे आणि TV star पण आहे, सह्याद्री मळेगावकर यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी संध्याकाळी 5 वाजेला चालू होणार आहे. या कार्यक्रमाचं ठिकाण जे आहे ते Pachora येथे कैलामाता मंदिराच्या शेजारी जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर संध्याकाळी 5 वाजेला चालू होईल आणि भडगाव येथे 2 तारखेला संध्याकाळी 5 वाजेला शेतकी संघाच्या ग्राउंडवर हा कार्यक्रम चालू होणार आहे. कार्यक्रमाचं स्वरूप दोन्ही ठिकाणी सारखंच असणार आहे. कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की न्यू होम मिनिस्टर असा हा कार्यक्रमाचं नाव आहे. अतिशय आनंददायी आणि हसण्याचा कार्यक्रम आहे. महिला अतिशय उत्स्फूर्तपणे वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेऊ शकतात आणि सुरुवातीला ऑर्केस्ट्रा होणार आहे. जवळजवळ 17-18 लोकांची टीम आहे. 5 वाजता ऑर्केस्ट्रा चालू होईल आणि 6, 6:15ला ते जे कलाकार आहे, मुख्य कलाकार, त्यांची एंट्री होणार आहे. ह्या कार्यक्रमामध्ये विविध स्पर्धा ठेवलेल्या आहेत आणि त्या स्पर्धांमध्ये अतिशय चांगले असे बक्षिसं ठेवलेले आहेत. बक्षिसं जर का आपण बघितले तर TV आहे पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस आहे पिठाची गिरणी, तिसरं बक्षीस आहे गॅसची शेगडी, चौथं बक्षीस आहे मिक्सर आणि पाचवं बक्षीस आहे इस्त्री. म्हणजे हे बक्षिसंसुद्धा महिलांना घरात कामात येईल अशाच वस्तू ठेवलेल्या आहेत. पुन्हा पैठणी पण आहेत.
बाकी लकी ड्रॉमध्ये पण बऱ्यापैकी बक्षिसं आहेत आणि छोटे छोटे प्रश्नमंजुषा विचारणार आहेत ते. त्या प्रश्नमंजुषांना जवळजवळ 50-60 असे प्रश्न आहेत आणि 50-60 गिफ्ट आहेत. असा प्रकारचा हा जो कार्यक्रम आहे, अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम होणार आहे. ह्या कार्यक्रमाला, हा कार्यक्रम भारतभर गाजलेला कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये जवळजवळ 9 महिलांचा इथे सन्मान सोहळा केला जाणार आहे, ज्या महिला अतिशय नाजूक परिस्थितीतून स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या आहे, अशा 9 स्त्रियांचा सन्मान केला जाणार आहे. असा हा कार्यक्रम संध्याकाळी 5 वाजेला चालू होईल तर रात्री 9-10 वाजेपर्यंत चालणार आहे. तरी महिला भगिनींनी अगदी उत्साहाने येऊन त्या कार्यक्रमात सहभागी व्हावं, मी असं सर्वांना आवाहन करते. दुसरं महत्त्वाचं, काही Pachora तील काही बचत गट आहेत, त्या बचत गटाच्या महिला तिथे स्टॉल लावणार आहेत. त्या स्टॉल म्हणजे पे अँड एन्जॉय करू शकतात. तिथे भरीत भाकरीचा स्टॉल असेल किंवा कळण्याची भाकरी असेल किंवा वडापाव असेल, मुगाचे भजे असतील, असे 3-4 प्रकारचे स्टॉल तिथे लावलेले असणार आहेत. म्हणजे एक प्रकारचं एक आनंद मेळावा टाईप त्या कार्यक्रमाला स्वरूप येणार आहे. तर मी आपल्या माध्यमातून सबंध माता भगिनींना सांगेल की आपण सर्वांनी या सौभाग्याचं लेणं लुटण्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं, ही मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते, विनंती करते. धन्यवाद.